नमस्कार, आज आपण आंब्याचे लोणचे कसे करायचे त्याची रेसिपी बघत आहोत. वर्षभर टिकणारे. त्यासाठी 1 किलो कैरी धुवून वाळत घातली स्वच्छ अशी. ह्या फोडी ज्या लोणचेवाल्यांकडून करून घेतात त्याच्याकडूनच करून घेतलं आहे. वाळत आल्यानंतर हे त्याच्यावरची साल अशी काढून घ्यायची, पातळ अशी साल निघतात, ते काढून घेऊया. यामुळे लोणचं छान तयार होतं. हे पहा, या प्रकारे असे सगळ्याचे करून घेऊया. आता मसाला करून घेऊया बाजारातल्यासारखा. आता 2 टेबलस्पून मेथी दाणे घेतले, छान असं गरम करून घेऊया. जास्त लालसर रंगाला नाही, परंतु गरम करून घ्यायचं, म्हणजे कच्चेपणा जाईल इतकंच मेथीचे दाणे भाजून घेऊया. आता हे थंड करायला ठेवूया. थोडंसं गरम झाले ते. आता ही मोहरीची डाळ 50 ग्रॅम घेतली, ही पण थोडीशी गरम करून घेऊया, म्हणजे लोणच्याची चव छान लागते. एकदा त्याचा कच्चेपणा जाण्या इथपर्यंत. आता ही थंड करून घेऊया. त्याच्यासोबतच 7-8 लवंगा, यासुद्धा थोड्याशा गरम करून घ्यायच्या, म्हणजे चव छान लागते लोणच्याची. गॅसची फ्लेम एकदम लो आहे. थोडंसं गरम झालं थंड करायला ठेवूया. आता 2 चमचे बडीशेप ही सुद्धा गरम करून घेऊ. बडीशेपमुळे आपली लोणच्याची चव एकदम छान लागते. आता हे सगळं जे भाजलेलं साहित्य आहे ते असं रफली बारीक करून घेऊया, फाईन नाही, रफली जाडसर असं बारीक करून घ्यायचं प्रत्येक साहित्य. मेथी दाणेसुद्धा बारीक करून घेऊया. मोहरीची डाळ देखील आपण जाडसर अशी बारीक करून घेऊया, म्हणजे छान याचा मसाला तयार होतो. आता हे सगळं एकत्र करून घेऊया. बडीशेप, मेथी दाणे, मोहरीची डाळ, सगळं असं जाडसर मिक्सरला काढलेलं आहे पल्स मोडवर. हळद, हे काश्मीरी लाल तिखट आहे, त्याने कलर खूप छान येतो लोणच्याचा, त्यामुळे हे तिखट. आता 150 ग्रॅम मीठ, त्याआधी लाल तिखट देखील घातलेलं आहे, ते सुद्धा छान लागतं या लाल तिखटामुळे तिखट असं. हिंग 1 चमचा. हे सगळं साहित्य आपण मिक्स करून घेऊया. नक्की करून बघा हे. आता 400 ग्रॅम तेल, शेंगदाणा तेल आहे, हे छान गरम करून घ्यायचं. 4-5 लवंगा, 10-12 मिरे, यामुळे मस्त अशी चव येते लोणच्याला. हे गार झाल्यावर आपण तयार केलेला मसाला सगळा यामध्ये घेऊया. मस्त मिक्स करून घ्यायचं. वाव, मस्त कलर आला. आणि आपल्या तयार फोडी यामध्ये घ्यायच्या, त्या देखील छान मिक्स करायच्या. मस्त असं लोणचं तयार होतं आणि बरणीत भरून ठेवायचं. जर हे रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि.